नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मराठी. महानगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि सर्वत्र बहुसंख्येने भाजप सत्तेमध्ये आहे. मुंबईमध्ये महापौर कोण होईल याची चर्चा असतानाच बाजूला मीरा भाईंदर शहर आहे. या मीरा भाईंदर शहरामध्ये भाजपने जवळपास 78-79 जागेवरती बहुमत मिळवलेलं आहे. परंतु याच मीरा भाईंदर शहरामध्ये एक उत्तर भारतीय नेते कृपाशंकर सिंग येऊन म्हणाले होते की या ठिकाणी उत्तर भारतीय महापौर बसू आणि त्यावेळेस देखील आम्ही विरोध केला होता. मुंबईच्या महापौर पदाहून देखील वादंग माजलेला आहे. मुंबईचा महापौर मराठी होईलच, परंतु त्यासोबतच मीरा भाईंदर महानगरपालिकेवरती मराठी महापौरच बसेल आणि जर कोणीही उद्दामपणा, माजोरडेपणा जर केला तर गाठ मात्र मराठी माणसाशी आहे. या मीरा भाईंदरनी मराठी एकीकरण समितीने काढलेला मोर्चा आपल्या सर्वांच्या लक्षातच आहे. परंतु जर आता पुन्हा कोणी असा प्रकार केला आणि आमच्या नाकावर टिचून जर परप्रांतीय महापौर बसवण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी उग्र आंदोलन होईल आणि संयुक्त महाराष्ट्र 2 म्हणून एक मोठा लढा या मीरा भाईंदर शहरामध्ये उभा राहील, हे मात्र नक्की आहे. आम्ही मराठी महापौरावर ठाम आहोत आणि जर कोणीही माजोरडेपणा करून आमच्यावर दडपशाही करण्याचा प्रयत्न केला तर या मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर रक्त सांडल्याशिवाय राहणार नाही. भले माझा जीव गेला, माझ्यावर गोळ्या झाडल्या तरी ते मी सहन करायला तयार आहे, परंतु या मीरा भाईंदर महानगरपालिकेवर परप्रांतीय महापौर बसू देणार नाही. मराठीच महापौर झाला पाहिजे यासाठी आम्ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवलेलं आहे. भाजप पक्षाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना निवेदन पाठवलेलं आहे आणि त्या ठिकाणचे जे स्थानिक नेते असतील, कोणी जे स्वतःला कार्यसम्राट समजत आहेत, त्यांना देखील आम्ही पत्र पाठवलेलं आहे की या मीरा भाईंदर महानगरपालिकेवर मराठीच महापौर झाला पाहिजे, अन्यथा गाठ मराठी एकीकरण समितीची आहे. जय महाराष्ट्र, जय मराठी.